गुरुचरित्राचं पारायण जर तुम्ही करत असाल आणि पारायण काळामध्ये तुम्ही जर तिथे एक नारळ ठेवलेला असेल तर तो नारळ जर समजा तडकला किंवा दोन भाग झाले असतील किंवा त्याच्यामधून पाणी जर गळत असेल तर अशा वेळेस तो नारळ आपल्याला लगेच विसर्जन करायचा आहे. तर ते का अशा गोष्टीमुळे होतं की जी काही बाहेरची बाधा किंवा काही संकट येणार असेल तर ते संकट ते नारळावरती येतं आणि ते नारळ हे तडकलं जातं किंवा तुटलं जातं. म्हणून मग अशा वेळेस ते नारळ लगेच घ्यायचं आणि ते वाहत्या पाण्यामध्ये त्या नारळाचं विसर्जन करायचं आणि त्याच ठिकाणी पोथीच्या ठिकाणी मग परत दुसरं एक नवीन नारळ आणून तिथे ठेवायचं आणि आपली सेवा ही करायची. जो प जेवढे जर तुमचे नारळ हे तडकत असतील तर तेवढ्या वेळेस आपल्याला ते नारळ हे बदलायचं आहे, कारण जी विघ्न असतात ते विघ्न हे गुरुचरित्राच्या पारायण काळात त्या नारळावरती येतात आणि मग ते आपले जे काही विघ्न असतात ते नक्कीच दूर होतात.